मंडळी, नवीन आजचा व्हिडिओ असणार आहे. नेमकं काय आहे, मी तुम्हाला व्हिडिओ जर तुम्ही शेवटपर्यंत बघितलात नक्कीच तुमच्या लक्षात येणार आहे. म्हणजे की आज Ajmera Fashionचे फॅमिली मेंबर परत एकदा पुन्हा जुडलेला आहे आपल्यासोबत. मॅम नमस्कार, कसे आहात?
नमस्कार, नमस्कार. मी एकदम मजेत.
अच्छा, तुम्ही टेन्शन नका घेऊ, आपण कॅमेऱ्यासोबत आहोत.
<laughs>
तर कसं असतं, बरेच लोक कॅमेऱ्यामध्ये फेस करायला घाबरत असतात, तर तुम्ही पण तसं घाबरू नका, फक्त माझ्याशीच कनेक्ट राहा तुम्ही, मग लक्षात येईल.
ओके.
तुमचं नाव सांगा मला स्टार्टिंग.
माझं नाव प्रिया भिवगडे आहे.
अच्छा, कुठून आले?
मी नागपूरची आहे, पण आता मी सध्या मुंबईला जॉब करते.
हा, मुंबईला जॉब करता. मग जॉब करता करता कपड्याचा व्यवसाय?
मी माझ्या बहिणीला स्टार्ट करून देत आहे.
अच्छा, त्यांना स्टार्ट करून देत आहात का? अच्छा अच्छा, म्हणजे तुम्ही आता जॉबच करणार आहात. आणि तुमच्या सिस्टरला नॉलेज आहे कपड्यांचा?
ती तसं करते बिझनेस छोटं मोठं तिचं, म्हणून कपड्याचंच नाही, असं घरी तिचं पार्लर वगैरे आहे, याच्यामुळे सर्व कस्टमर येतात, त्याच्यामुळे मी तिला हे स्टार्ट करून देत आहे.
हा, म्हणजे कपड्याचाच? अच्छा अच्छा, सजेस्ट केलं की बुवा कपड्याचं करा बुवा असं म्हणून.
हां.
मग तुम्ही त्यांना काय काय कलेक्शन घेऊन दिले इथून?
आता मी तिला साडी घेऊन दिली, नाईट वेअर घेऊन दिले आणि लॅगिंग्स,
अच्छा, हा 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 हा
कुर्तीज. बस आता फक्त मी स्टार्ट करत आहे म्हणून खूप जास्त सामान नाही घेतलं, आता फक्त थोडं घेऊन तिला स्टार्टअप करून
हा, स्टार्टअप करून देताय. किरकोळ वस्तू त्यांना तुम्ही घेऊन दिलेल्या आहेत बुवा, जसं बॉटम वगैरे सांगितलं, साड्या वगैरे सांगितलं, तर तुम्हाला मार्जिन वगैरे म्हणजे तुम्ही त्यांना सांगू शकता की याच पद्धतीने मार्जिन लावायची असं, जसं साड्या घेतल्या थोड्याशा.
साड्या वगैरे. हां. हो हो. मला जे माझे सेल्स होते, सेल्स पर्सन, त्यांनी खूप छान पद्धतीने सांगितले की ह्या ह्या मार्जिननी तुम्ही त्यांना विकू शकता.
हा, विकू शकता. अच्छा, तुमच्या सोबत जे सेल्स पर्सन होते ते लँग्वेज प्रमाणे होते का?
हो, माझ्या लँग्वेज प्रमाणेच ते त्यांनी माझ्यासोबत हे केलंय, सांगितलंय.
सजेस्ट मग तुम्हाला सगळं सांगितलं बुवा.
हो.
अच्छा अच्छा, तर तुम्ही नागपूरला जॉब करता की मुंबईला?
मी मुंबईला जॉब करते.
अच्छा, आणि तुमच्या सिस्टर कुठे राहता?
माझी सिस्टर नागपूर जवळ एक भंडारा म्हणून गाव आहे, भंडारा गाव नाही म्हणता येईल, सिटीच आहे.
अच्छा, हा, सिटी आहे का?
हा, तर तिथेच राहतो आम्ही.
अच्छा अच्छा, तिथे राहता का? बिलकुल चांगलं आहे. तर नेमकं तुम्ही Ajmera Fashion सोबत जुडूनच का कपडे घ्यायचा असं विचार केला?
मी खूप साऱ्या इन्फ्लुएन्सना बघितलंय <laughs> त्याच्यामुळे मग मी एकदा कॉन्टॅक्ट केला होता.
अच्छा, हा,
मग मी तिथे विचारलं की कसं असते, मग त्यांनी सांगितलं, खूप छान पद्धतीने सांगितलं, म्हणून मी इथे आली.
बेस्ट. हा, अच्छा अच्छा,
आणि मी फर्स्ट टाइम इथे सुरतला आली, मी कधी आली नव्हती, मला कधी माहित पण नव्हतं, मतलब ऐकलं होतं.
सुरत माहितीच नव्हतं, फक्त ऐकलं होतं. अच्छा अच्छा, तर thank you so much ma'am, तुम्ही मला वेळ दिला.
Thank you, thank you, thank you, welcome.
बिलकुल, thank you ma'am.